नमस्कार. आता सायली ही भर मांडवामध्ये बँडवालीच्या वेशामध्ये येते आणि सगळ्यांनाच धक्का देते. आता मात्र सायलीला त्या वेशामध्ये बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. प्रियाचे मात्र धाबेच दणाणलेले असतात. ती पूर्णपणे घाबरलेली असते की आता ही सायली माझं लग्न मोडायला आली आहे आणि तसंच होतं. सायली आल्या आल्या प्रिया तिच्या अंगावर धावून जाते, तिचा हात पकडते आणि तिला बाहेर काढत असताना अर्जुन पुढे येतो आणि म्हणतो, सोड, पहिले तिचा हात सोड. तेव्हा लगेच प्रिया ही जोरजोरात सिक्युरिटीला आवाज देते. सिक्युरिटी धावत येतात. प्रिया त्याच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, तुम्हाला सांगितलं होतं ना ह्या मुलीला आत सोडायचं नाही, मग तुम्ही का सोडलं? आता पकडा तिला आणि फरफटत घेऊन जा बाहेर. इथे माझं लग्न अडवलं आहे या मुलीने, लग्न मोडायला आली आहे ही, घेऊन जा हिला. आता सिक्युरिटी सायलीला हात लावणार तोच अर्जुन पुढे येतो आणि त्या सिक्युरिटीचा हात चांगलाच पिरगळून ठेवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला हात लावायची? आणि इथून पुढे कोणीही माझ्या बायकोला काही बोलणार नाही आणि माझ्या बायकोला हात देखील लावायचा नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणते, अर्जुन काय करतोयस तू हे? तू मला वचन दिलंयस तन्वीशी लग्न करशील म्हणून, चल बस लग्नाच्या विधी उरकून घे. कल्पना म्हणते, हो अर्जुन, अर्जुन तू तन्वीबरोबरच लग्न केलं पाहिजेस. अश्विन, अस्मिता, प्रताप, रविराज सर्वजण अर्जुनला खूप काही बोलत असतात आणि सायलीला देखील. त्यानंतर अस्मिता म्हणते, ही निर्लज्ज मुलगी इथे कशाला आली आहे, चल निघ इथून. आता मात्र चैतन्याला खूप भारी वाटतं कारण अर्जुन हा सायलीच्या बाजूने बोलत असतो. अश्विन देखील सायलीला खूप काही बोलत असतो. त्यानंतर आता प्रतिमाला कळतं की अर्जुन आणि सायलीचं खूप प्रेम आहे म्हणूनच सायली इथे लग्न मोडायला आली आहे. मग आता प्रतिमाला सायलीबद्दल खूपच वाईट वाटतं. प्रतिमा पुढे येते आणि पूर्णाजीला म्हणते, पूर्णाई तू तन्वी आणि अर्जुनचं लग्न का लावतेस? तू मला दिलेल्या वचनामुळे ना? ते वचन तर मला आठवतच नाही आहे. मग जे वचन मला आठवत नाही ते वचन तू का निभावतेस? त्या वचनातून मी तुला आता मुक्त करते. पूर्णाई आता तू सायली आणि अर्जुनचं लग्न लावून दे. आता प्रतिमा असं म्हणताच लगेच अर्जुन देखील म्हणतो, पूर्णाई मी देखील या वचनातून आता मोकळं होतोय, मुक्त होतोय, मी तुला दिलेलं वचन मागे घेतोय. आणि लगेच अर्जुन हा सायलीला तिथे बसवतो आणि गुरुजींना सांगतो मंत्र म्हणा. आता गुरुजी मंत्र म्हणायला सुरुवात करतात आणि अर्जुन सायलीच्या गळ्यात फायनली मंगळसूत्र घालतो आणि आता फायनली अर्जुन सायलीचंच लग्न झालेलं आहे. आता मात्र सर्वजण खूपच हादरतात. त्यानंतर लग्न झाल्यावर अर्जुन सायली खूप खुश असतात. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली चला घरी. आणि घरी आल्यावर गृहप्रवेश सायलीचा अर्जुन करत असतो. विमल ही आरती घेऊन येते आणि अर्जुन विमलला सायलीची आरती करायला सांगतो. आता मात्र सायली माप ओलांडणार तोच अस्मिता पुढे येते आणि सायलीला म्हणते, खबरदार जर माझ्या घरात आलीस तर आत्ताच्या आत्ता आल्या पावली इथून निघून जा. आता अस्मिता असं म्हणताच अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते.
आता सायली माप ओलांडून घरात येते आणि अर्जुन अस्मिताला हाताला धरून घराच्या बाहेर हाकलतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला या घरातून काढण्याची? मुळात हे घर आता तुझं नाहीच आहे. तू जा ना तुझ्या नवऱ्याच्या घरी जाऊन राहा. माझ्या बायकोला अजिबात या घरात अडवायचं नाही. ती लक्ष्मीच्या पावलांनी आता या घरात येते आहे. हे घर परत एकदा ती उजळून टाकेल आणि दुभंगलेल्या नात्यांना परत ती एकत्र आणेल आणि सगळ्यांना आपलंसं करेल. त्यामुळे कुणीही माझ्या बायकोला काही बोलणार नाही. आता अर्जुनने खूप खूप मोठा भारी धमाका केलेला आहे. आता शेवटी अर्जुन सायली एकत्र आलेले आहेत. चैतन्य तर खूपच खुश असतो, विमल देखील, कुसुम, प्रतिमा या सगळ्यांनाच खूपच आनंद झालेला असतो. मात्र इकडे प्रियाला काय करू आणि काही नाही असं झालेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.